प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार बी ए, बी कॉम व बी सी ए शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच बी एस सी नर्सिंग प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व B S C nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, N S S unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विट्यात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान VITA विभागाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आमदार गोपीचंद पडळकर व भाजपाचे विक्रम पावसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत VITA शहरातून मिरवणूक काढून साजरा करण्यात आलाय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा राज्यभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सोहळ्यानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान VITA विभागाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून विट्याचे ग्रामदैवत श्रीनाथ मंदिरापासून संपूर्ण VITA शहरातून वाजत गाजत महाराजांची भव्य मिरवणूक काढून या मिरवणुकीची सांगता श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे करण्यात आली. या सोहळ्यासाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान VITA विभागाचे सर्व मावळे, भाजपाचे युवा नेते पंकज दबडे, संग्राम नाना माने, सुशांत पवार, दाजी पवार, संदीप ठोंबरे यांच्यासह मोठ्या संख्येने मावळे उपस्थित होते.
झुंजावे झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तितके कुत्ते मारोनी घालावे परिते, देवदास पावती फत्ते यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा अवघा कल्लोल करावा, मुलुख हळवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.